इचलकरंजी पंचगंगा नदीतील गाळ नेण्यास शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली परवानगी. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात साचलेला गाळ शेतकऱ्यांना घेऊन जाण्यासाठी देण्यासंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या मागणीनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत परवानगी देण्यात आली आहे. पंचगंगा नदीत मागील अनेक वर्षापासून या नदीपात्रातील गाळण काढल्याने त्याचबरोबर गणेशोत्सव काळात नदीपात्रात श्री गणेश मूर्तींचे विसर्जन मोठ्या प्रमाणात केले जात असल्याने बांधाऱ्याच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात गाळ साचला आहे. शिवाय नदीपात्राची खोली अत्यंत कमी झाल्याने गत काही वर्षापासूनच महापुराचा धोका वाढत चालला आहे. त्यामुळे नदीपात्रात साचलेला गाळ काढण्याची नितांत गरज आहे आणि हे काम उन्हाळ्यातच शक्य असल्याने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी माजी आमदार आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी सातत्याने लावून धरली. आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे या संदर्भात तातडीने बैठक घेण्याची मागणी केली होती. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी पंचगंगा नदीची खोली अतिशय कमी असल्याने महापुरामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे नदीपात्रातील गाळ तातडीने काढून पात्राची खोली वाढविणे अत्यंत गरजेचे बनल्याचे सांगितले. तर उपस्थित अधिकाऱ्यांनीही मते व्यक्त केली. त्यावर झालेल्या चर्चेनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी शहर व परिसरातील शेतकऱ्यांना पंचगंगा नदीपात्रातील गाळ नेण्यास परवानगी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांना गाळ न्यायचा आहे त्यांनी तो स्वतःहून उपसा करून न्यायचा आहे. बैठकीस प्रांताधिकारी मौसमी चौगले, महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, जिल्हा खनिकर्म अधिकारी आनंद पाटील, सहाय्यक भूवैज्ञानिक भूजल व सर्वे विकासचे श. न. निंबाळकर, कोल्हापूर पाटबंधारे मंडळ अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे आदी विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Manchester Times करिता रोहन हेरलेगेसह कॅमेरामन संतोष मोकाशी, इचलकरंजी.